घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 26 जुलैच्या भागामध्ये अखेर जानकीचं सत्य तर समोर आलंय, पण ऐश्वर्याचं कारस्थान पण समोर आलंय. लताने सगळ्यांच्या पुराव्यासकट आता इकडे ऐश्वर्याला कसं एक्सपोज केलंय, सुमित्रासमोर कसं सत्य आणलंय पाहूया. इकडे आता सुमित्रा पार्वतीच्या जवळ बसलेली असते आणि त्याच वेळेला जानकी रूममध्ये येत असते. तर सुमित्रा तिला अडवते. त्यावरती जानकी म्हणते, आई काय झालं? त्यावरती सुमित्रा सांगते, तू आज जाऊ नको, तशी पार्वतीताईंची इच्छा आहे. यावरती जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगते, हो, जानकीताईंनीच तसं म्हणजे पार्वतीताईंनीच तसं सांगायला सांगितलेलं आहे आणि ते फक्त मी तुला सांगते. आता सासूची इच्छा ऐकायची की नाही हे तू ठरव. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी विचार करते, काय घडलं असेल? लताबाईंना मला का नाही भेटायचं आहे? आता हा सगळा ऐश्वर्याचा डाव असतो, जेणेकरून जानकी आणि आता लता या दोघींना जितकं लांब ठेवता येईल तितकं लांब ठेवण्यासाठी आता इकडे ऐश्वर्याने हे सगळं केलेलं असतं. पण तोपर्यंत आता मात्र जानकी तिकडून निघून जाते आणि ऐश्वर्याला सारंग सांगत असतो, ऐश्वर्या ऐश्वर्या बरं झालं हां तुम्ही हे प्लॅन केलात ते. म्हणजे या प्लॅनमुळे काय होईल, जानकी आणि लता या कायमच्या दूर राहतील आणि त्यानंतर एकमेकींचं सत्य एकमेकींपर्यंत पोहोचूच शकणार नाही. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग हवेमध्ये इमले बांधणं बंद करा, कारण हे आपण फार काळ करू शकत नाही आहोत. कधीतरी त्या दोघी समोर येतील, आपल्याला कायमची दोघींची तोंड बंद करायला पाहिजेत, किमान एकीचं तरी, लताचं तरी तोंड आपल्याला बंदच करायला पाहिजे. त्यावरती सारंग म्हणतो, नको ऐश्वर्या, कुणाच्या जीवावरती का उठायचं? त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, आपण जर का कुणाच्या जीवावरती नाही ना उठलो तर आपल्या जीवावरती ती उठायला कमी नाही करणार. आणि त्यानंतर मग या घरामध्ये जे प्रॉपर्टीचे पेपर बनवलेत ना, ते सगळे पेपर आता परत रिव्हर्स द्यायला लागतील आणि आपलं सगळं इथलं अस्तित्व संपेल. काय करायचं आहे बोला तुम्ही. यावरती सारंग म्हणतो, मी काय मदत करू शकतो? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही फक्त एकच करायचं, सगळ्यांना घराबाहेर घेऊन जायचं आहे. यावरती सारंग म्हणतो, घराबाहेर? आणि ते पण आत्ताच्या सिच्युएशनमध्ये कुणालाही घराबाहेर नेणं शक्य नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग कशाला विचारायचं काय करू म्हणून? जी गोष्ट जमत नाही ती विचारून करणार काय तुम्ही? यावरती सारंग म्हणतो, घराबाहेर म्हणजे कुठपर्यंत बाहेर? म्हणजे तुम्ही मला सांगणार अंगणात नेलं तरी सुद्धा चालेल का? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो चालेल, अंगणात नेलं तरी चालेल, पण तरीसुद्धा सगळ्यांना न्यायचं ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावर ती मग तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणताय ना तर मी सगळ्यांना बाहेर घेऊन नक्कीच जाईन, असं तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावर ती मग आता ऐश्वर्या तिचा प्लॅन पुढचा सुरू करते. एकदा का सगळेजण बाहेर गेले की मग आता मी माझा प्लॅन सुरू करणार आणि काहीही झालं तरी आज न मी त्या लताचा अचूक कार्यक्रम करणार आहे, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना सारंग विचार करत असतो, ऐश्वर्याच्या मनात तरी नक्की काय आहे, त्या काय नक्की करण्याचा प्रयत्न करतायत त्याला काहीही कळत नसतं.
हे सगळं चालू असताना मग मात्र नंतर इकडे तो बाहेर येतो. बाहेर येऊन तो आता घरच्यांना कसं घराबाहेर काढता येईल या गोष्टीचा विचार करायला लागतो. तोपर्यंत आता दोघांचं प्लॅनिंग आणि सारंग बाहेर येतो. बाहेर आल्यावरती सारंग आता सांगायला लागतो, आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती आपण आज गेम खेळायचा का? शर्वरी म्हणते, गेम? यावरती सारंग म्हणतो, आपण आधी नाही का खेळायचो ट्रेजर हंट, तसा गेम खेळूया का? सांग ना, लवकरात लवकर बोला सगळ्यांनी. यावरती आता इकडे कुणीच इंटरेस्टेड नसतं आणि सौमित्र म्हणतो, मला काही इच्छा नाही आहे. ऋषिकेश काहीतरी काम करत असतो. तर आता लगेच सारंग म्हणतो, ऋषिकेश दादा, ऋषिकेश दादा ये लवकर इकडे, असं म्हणत तो ऋषिकेशला बोलवायला लागतो. ऋषिकेशला ज्या वेळेला तो बोलवतो त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, काय झालं? त्यावरती सारंग सांगायला लागतो, दादा आपण छानपैकी गेम खेळूया ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, गेम? आणि आत्ता आत्ता तर गेम खेळण्याची वेळ निघून गेलेली आहे आणि आत्ता गेम खेळावा अशी आपली काही सिच्युएशन तरी आहे का? आपली अशी सिच्युएशन पण नाही आहे. यावरती तो म्हणतो, असं काय करतोस? आधी आपण पूर्वी कसं खेळायचो ट्रेजर हंट, तसा गेम खेळूया ना. चल ना दादा, प्लीज प्लीज चल ना दादा, गेम खेळूया. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, मला मुळातच हा गेम खेळण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, मी या गेम खेळण्यामध्ये बिलकुल इंटरेस्टेड नाही आहे, त्यामुळे प्लीज हा गेम नको खेळूया. यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करतोय? सगळ्यांनी माझ्यासाठी तरी हा गेम खेळा ना, प्लीज सगळ्यांनी माझ्यासाठी गेम खेळा, असं म्हणत ती आता सगळ्यांना हा गेम खेळण्यासाठी रिक्वेस्ट करायला लागते. बरं, आता हे सगळं झाल्यावरती सगळेजण सुमित्रा म्हणते म्हणून तरी गेम खेळूया, शर्वरी म्हणते मला चालेल, आणि सगळेजण हा गेम खेळण्यासाठी तयार होतात. आणि त्यानंतर मग आता बाहेर जाऊन ट्रेजर हंट गेम खेळायचा असं फायनली आता इकडे ठरतं. त्यानंतर सारंगचे बरोबर प्लॅन यशस्वी होतो, तो सगळ्यांना बाहेर घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होतो. ऐश्वर्यासुद्धा आता खुश होते, जेणेकरून तिला तिचा प्लॅन वर्कआउट करता येणार असतो. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही झालं तरीसुद्धा हा प्लॅन वर्कआउट होणार असतो. त्यानंतर मग आता ऋषिकेश तयार होत नसतो, तर सुमित्रा सांगते, ऋषिकेश अरे घे ना, माझ्यासाठी तरी चल ना तू जरा, असं तो म्हणायला लागते. त्यानंतर मग सगळेजण बाहेर येतात आणि आता अंगणामध्येच हा गेम सुरू होतो. ऐश्वर्याला ही संधी हवी असते. सारंग म्हणतो, चला चला ट्रेजर हंटचा गेम आपण छानपैकी खेळूया. यावरती ट्रेजर हंट असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणायला लागते, काय हा गेम असतो? त्यावरती मग आता सांगायला लागतो सारंग, कसं आहे, आपल्याकडे ना एक आपला फॅमिली फोटो आहे, त्याचे कटआउट्स काढलेले आहेत आणि काय करायचं, ज्याच्यावरती राज्य येतो ना त्याला जानकी वहिनी म्हणजे कॅप्टन ही ना एक म्हणजे कोडं सांगते. ते कोडं सांगितल्यावरती त्या ज्याच्यावरती राज्य आहे त्याने ते कोडं सोडवायचं आणि ते कोडं सोडवल्यावरती तो तुकडा, म्हणजे तो कोडं हे तुकड्याचं जागा ठिकाण असतं. ते कोडं सोडवलं की त्या तुकड्याचं ठिकाण समजतं. त्या ठिकाणाहून तो तुकडा आणायचा, पण हे कोडं वेळेत सोडवायला लागतं आणि त्या पझलला लावायचा. असे एक एक करत सगळे पझल जोडले तर आपलं ट्रेजर हंट पूर्ण होतं. शेवटचा तुकडा जोडणारा हा सगळ्यात निर्णायक असतो, पण सगळ्यात महत्त्वाचं, जर तुकडा जोडला तर जिंकलो, पण नाही तुकडा जोडू शकलो किंवा नाही तुकडा आणू शकलो तर मात्र आपण आता म्हणजे जे काही असेल ते ट्रूथ डेअर करायचं. असं म्हटल्यावर ती अवंतिका म्हणते, ठीक आहे, मला आवडेल हा गेम खेळायला. मग लगेचच ट्रेजर हंटसाठी बाहेर टेबल मांडलं जातं. अंगणामध्ये टेबल मांडून हा गेम खेळण्याचा आता इकडे निर्णय होतो. बरं, हे सगळं झाल्यावरती लता आपल्या खोलीमध्ये असते. लता खोलीमध्ये असते आणि लता खोलीमधून विचार करत असते, जानकी माझ्या जीवावरती उठले, बरोबर आहे ना, तिचं सुद्धा बरोबरच आहे. ती का या सगळ्यामध्ये मला आता सहन करेल? म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तिच्या बाबतीत जे काही चुकीचं केलं त्या सगळ्या गोष्टी तिच्या मनात असणारच आहेत ना. मला जानकीबद्दल काहीच राग नाही आहे. ती जे काही वागते ना ते सगळं माझीच चुकी आहे. मीच तिला या सगळ्यामध्ये आता इकडे हे केलेलं आहे ना, म्हणून ती असं वागती आहे, असं म्हणत लता स्वतःला दोष देत असते. आणि तिची तरी काय चूक, ती करते ते बरोबरच आहे. माझ्या वागण्यामुळे तिला किती त्रास झालाय. बरं, तोपर्यंत तिकडे नानासाहेब येतात. काय बरं वाटतंय ना? यावरती ती सांगते, हो बरं वाटतंय नानासाहेब. यावर नानासाहेब म्हणतात, कसं आहे, आम्ही सगळेजण ना बाहेर, म्हणजे बाकी सगळेजण बाहेर ना ट्रेजर हंटचा गेम खेळतायत. सगळ्यावरती लता म्हणते, काय या घरामध्ये गेमसुद्धा खेळला जातो? त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतं, नानासाहेब सांगायला लागतात, हो म्हणजे याआधी या घरामध्ये खूप गेम खेळले जायचे, पण हल्ली हल्ली बघायला गेलं ना तर तसे गेम कमी होतात आणि पुन्हा असे गेम खेळले जातील किंवा नाही या गोष्टीची जरा शंकाच होती, पण तरीसुद्धा या ह्याच्यामध्ये गेम हे खेळले जाणार आहेत, हाच आनंद आहे. असं म्हटल्यावर ती घरामध्ये एकोपा राहणं किंवा एकमेकाच्या संमतीने हे करणं हे शेवटी महत्त्वाचं आहे ना, बाकी काय गोष्टी आहेत. असं म्हणत आता इकडे नानासाहेब बोलत असताना लता म्हणते, हो बरोबर आहे, बरोबर आहे, चांगलं आहे गेम खेळतात ते. शेवटी कुटुंबाचं सुख, कुटुंबाची इच्छा हीच गोष्ट महत्त्वाची आहे ना, या पलीकडे दुसरं आहे तरी काय, असं लता म्हणते आणि चांगलं आहे गेम खेळतायत असं म्हणते. त्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, तुम्हाला काही हवे का? तुम्हाला काही हवं असेल तर जानकीला आवाज द्या, जानकी लगेचच येईल. यावरती लता म्हणते, जानकी नाही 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 नाही, जानकी नको, हा जानकी नको. लता घाबरते, नानासाहेबांना कळत नाही असं का ह्या बोलतायत, जानकी नको. आणि ते सांगायला लागतात, काय झालं, जानकी का नको? यावरती ती सांगते, नको नको. त्यावरती आता नानासाहेब म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का, हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला तुम्ही होतात ना, त्यावर तेव्हा तुमच्यावरती हल्ला झाला होता, कुणीतरी चाकू सुरे घेऊन तुम्हाला मारण्यासाठी आलं होतं, त्यावेळेला जानकीनेच तुम्हाला वाचवलं. असं म्हणत तुम्ही जानकीला का नको म्हणताय? जानकीने तर तुमचा जीव वाचवलेला आहे, असं आता ते म्हणायला लागतात. यावरती लता म्हणते, काय? त्यावरती ती सांगतात, हो, जानकीनेच तुमचा जीव वाचवलाय. आता लताला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे मला मारायला तरी कोण आलं होतं, माझा जीव जानकीने कसा काय वाचवला? लताला जरा सगळ्याच गोष्टी आश्चर्यकारक वाटायला लागतात आणि लता थोडीशी गडबडते. नाही नाही, ही जानकी तर चांगली आहे, मग मला असं का म्हटली ऐश्वर्या की जानकी तुमच्या जीवावरती उठले? नाही नाही, ह्या ऐश्वर्याचं काही खरंच नाही आहे. असं म्हणत लता मनोमन ऐश्वर्याचं न ऐकता जानकीची भेट घेण्याचं ठरवते आणि ती विचार करते की मी जानकीची भेट घेते पहिले. असं म्हणत ती आता जानकीला भेटणार असते आणि सगळं बिंग फुटणार असतं. इकडे ट्रेजर हंटचा गेम आता सुरू होतो. ट्रेजर हंटचा गेम सुरू झाल्यावरती कॅप्टन जानकी सगळ्यांना सांगते, चला चला, राज्य कुणावरती येणार आहे? असं म्हणत आता इकडे हे सगळं होत असताना सारंग म्हणायला लागतो, पहिलं राज्य दादावरती. यावरती जानकी सारंगकडे लक्ष देत नाही आणि जानकी सांगायला लागते, पहिलं राज्य आपण सौमित्र भाऊजींवरती देऊया. काय सौमित्र भाऊजी, तयार आहात तुम्ही? यावरती आता सौमित्र म्हणतो, हो वहिनी, सांग तू फक्त काय आता म्हणजे कोडं काय आहे माझं ते. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, तर पहिलं राज्य आता सौमित्र भाऊजींवरती. आणि मग ती पहिलं राज्य सांगायला लागते, तुझं नाव माझं नाव नात्यांचं मोठं गाव. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकीच्या या म्हणजे या पझलवरती सगळेजण विचार करायला लागतात. त्यावरती सारंग म्हणतो, अच्छा अच्छा, नाव म्हणजे मोबाईलमध्ये नावं सेव्ह असतात ते का? यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, अच्छा अच्छा, नाव नाव म्हणजे मग काय, कशात नाव, कशामध्ये नाव असतं, आठव आठव. यावरती जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी हे तुम्हाला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही बिलकुल कन्फ्यूज होऊ नका हा. तुम्ही तुमचा विचार करा, तुमचा विचार करून जे काही आहे ते ठरवा आणि त्यानंतर मग तुम्ही काय करायचं ते करा. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, एक मिनिट थांबा, मला विचार करू दे, मला साधारण समजते, नाव नाव आणि नात्यांचं गाव. यावरती आता इकडे पुन्हा सारं सांगायला लागतो, दादा अरे म्हणजे हे गावाचं नाव आहे का? गाव म्हणजे काय, आता घरामध्ये गाव कुठून येणार? असं म्हणत तो आता सौमित्राला कन्फ्यूज करत असताना सौमित्र म्हणतो, एक मिनिट सारंग, मला जरा तरी विचार करू दे काय आहे ते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, समजलं मला. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी वेळ संपत चाललाय, चला लवकर. यावरती तो सांगायला लागतो, वहिनी मला समजलं, तुझं नाव माझं नाव नात्यांचं एक गाव म्हणजे नंबर प्लेट. धावत पळत तो आता जिथे रणदिव्यांची नंबर प्लेट आहे त्या नंबर प्लेटच्या इथे येतो. त्याला पहिलं पझल भेटतं. पझल भेटल्यावरती धावत पळत तो जाऊन ते पझल आता इकडे त्या कोड्याला लावतो. ऐश्वर्या तोपर्यंत वाट पाहत असते की कधी एकदा सगळ्यांचं लक्ष इकडे तिकडे होईल आणि मी ताबडतोब आज जाऊन कारस्थानं करेल, पण अजूनही तिला चान्स मिळालेला नसतो. बरं, आता इकडे पहिला टास्क तर जिंकलेला असतो सौमित्राने. सगळेजण टाळ्या वाजवून सौमित्राचं कौतुक करायला लागतात. सौमित्र जिंकलेला असतो. त्यानंतर मग आता जानकी त्याचं कौतुक करते, सौमित्र भाऊजी वा, तुम्ही तर पहिला टास्क एकदम जोमात पार पाडलेला आहे असं म्हणायला लागते. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि त्यानंतर मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, आता आता कोण, आता कुणाला आपण हा टास्क द्यायचा आहे? त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आता शर्वरी बनचं. शर्वरी म्हणते, हो हो, मला काय, मला कोणतंही तू दे, मला कोणतंही दिलंस ना तरीसुद्धा चालणार आहे, मी काय घाबरते का, मी असे टास्क सॉल्व करेन असं शर्वरी म्हटल्यावरती जानकी सांगते, ठीक आहे, मी तुम्हाला तुमचा टास्क देते. या घरातली दुसरी जानकी आणि सतत दिवा तेवत राहतो तिच्यापाशी असं म्हटल्यावरती ती सांगते, वहिनी तू तर मला खूप अवघड कोडं दिलंस, तू सौमित्र दादाला एकदम सोपं कोडं विचारलं होतंस आणि मला का अवघड दिलंस? हे नाही, this is not fair Janaki वहिनी, मला नेहमी अवघड देतेस. जानकी म्हणते, तुम्हीच तर म्हटलात ना की मला द्या कसलंही कोडं अवघड वगैरे, म्हणून तर तुम्हाला कोडं दिलंय ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, बघा हे तू रडीचा डाव खेळू नकोस, तुला जमेल आहे का? तुला जमणार असेल तर आता सांग, तुला जमणार असेल तर बोल, नाही तर हारले बोल. यावरती ती सांगते, नाही नाही, मी सोडवणार आहे. ऐश्वर्या विचार करते, ह्यांचं चाललंय तोपर्यंत सटकू का इथून, कुणाच्या लक्षात तर नाही ना येणार असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या तिकडून सटकण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मग आता शर्वरी सांगायला लागते, अच्छा या घरातली दुसरी जानकी म्हणजे ओवी, ओवी आणि मग पुढे काय? यावरती अवंतिका म्हणते, मला समजलं, मला समजलं, मी सांगू का, लवकर सांगा, मी सांगू का? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगणार तर शर्वरी म्हणते, थांबा मला पण कळलंय, म्हणजे ओवी आणि दिवा, दिवा म्हणजे देवघर, देवघरात जाऊन येते असं म्हणत शर्वरी अंदाज चुकतो, पण ती देवघरात जाईपर्यंत यात खूप मोठा वेळ जातो. बराचसा वेळ झाल्यामुळे आता इकडे शर्वरीला दिवा काही भेटत नाहीये. अवंतिकाला माहिती असतं पण अवंतिका बोलू शकत नसते आणि शर्वरी म्हणजे आता देवखोलीमध्ये जाऊन परत सुद्धा येते. सगळेजण हसत असतात, हिचं काय उत्साहाचं करायचं कुणालाच काही कळत नसतं. आणि इकडे जानकी सांगत असते, शर्वरी माणसं टाईम अप, टाईम अप, चला लवकर. शर्वरी देवखोलीतून धावत येते, वहिनी अगं देवखोलीत तर काहीच नाही आहे, हे काय? यावरती जानकी सांगते, कारण तुमचा अंदाज चुकलाय. अवंतिका म्हणते, वहिनी वहिनी तुम्ही नका सांगू, मी सांगू का, मी सांगू नक्की काय आहे ते? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, सांग बाई सांग. त्यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, या घरातली दुसरी जानकी म्हणजे तुळशीचं घर, म्हणजे तुळशी वृंदावन आणि त्याच्यामध्ये दिवा असतो ना, असं म्हटल्यावरती मग आता तुळशी वृंदावनामध्ये ठेवलेला दुसरा तुकडा घेऊन आले जातो आणि त्या तुकड्याला आता पझल जोडलं जातं.
पण शर्वरी हरलेली असते. मग शर्वरीला पनिशमेंट दिली जाते की तू काय ते खरं सांगायचं, काय एक खोटी गोष्ट बोलली असशील ती सांगायची. यावरती शर्वरी म्हणते, आज माझी थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते. जाताना मी कार्तिकला सोबत घेऊन गेले होते आणि आम्ही 4-4 प्लेट पाणीपुरी खाल्ली. पण मी कार्तिकला काय सांगितलं माहिती आहे, आपण ही अशी पाणीपुरी खाल्लेली आहे ना, ही पाणीपुरी खाल्लेली तू ना विक्रांत बाबाला काही सांगू नकोस हं. असं म्हटल्यावर ती सगळेजण हसायला लागतात. शरू तू कधी मोठी होणार आणि आजारी असताना 4-4 प्लेट पाणीपुरी खायची काय गरज होती तुला, असं म्हणत सुमित्रा तिला ओरडते. त्यानंतर ती म्हणते, मग काय करू, पाणीपुरी खायची क्रेविंग झाली होती तर खाल्ली मी पाणीपुरी. यावरती जानकी म्हणते, शरुवंश हे तुमचं वागणं मला अजिबात आवडलं नाही हा. पुढल्या वेळेला जेव्हा जाल तेव्हा मला आणि ओवीला घेऊन जा, कळतंय का? यावरती शर्वरी म्हणते, हो हो वहिनी, तू काहीच काळजी करू नकोस, आपण दोघी पुढल्या वेळेला सोबत जाऊ. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. शरू गेम हारलेली असते. आता हीच संधी साधून ऐश्वर्या आतमध्ये पळते आणि आत पडून ते झुंबर जे आहे ते झुंबर पाडण्यासाठी प्रयत्न करणार असते. आता इकडे हा प्रयत्न तिचा पूर्णपणे दुसऱ्या दिवशीच हे होणार असतो. बरं, हे सगळं चालू असताना सगळ्यांचे गेम चालू असतात, एक एक पझल होत असतात. ऐश्वर्या सारंगला इशारा करते आणि त्यानंतर मग आता लगेचच ती आत येते. दोघी आत आल्या, तो आत आल्यावरती लगेचच इकडे गेम चालू होतो. ऐश्वर्या चढते आणि आता चढून वरती ती लगेचच ते जे काही झुंबर आहे त्या झुंबरची दोर एका दोरीला बांधते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला आता ती दोर खेचली जाईल त्यावेळेला बरोबर डोक्यामध्ये झुंबर पडेल आणि जानकी बेशुद्ध पडेल किंवा जानकीपेक्षा तिला लताला मारायचं असतं. हे सगळं होत असताना एक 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 करत आता इकडे तिची कामं सुरू होत असतात आणि त्यानंतर ही कामं सुरू होत असताना त्याच वेळेला लगेचच आता इकडे सारंग सांगत असतो, आता ऋषिकेश दादा, आता ऋषिकेश दादा, ऋषिकेश दादाला सांग बरं तू आता पझल, असं म्हणत ऋषिकेशवरती राज्य आणलेलं असतं. तोपर्यंत ऐश्वर्याचं हे काम होईपर्यंत सारंगला बाहेर खेळत ठेवणं सगळ्यांना गरजेचं असतं आणि तो तेच करत असतो. पण का कुणास ठाऊक जानकीला या सगळ्यामध्ये आता संशय आलेला असतो, काहीतरी गडबड आहे. सारंग भाऊजी म्हणजे इथे आम्हाला सगळ्यांना खेळवत ठेवतात आणि ऐश्वर्या कुठे आहे हा तिला संशय येतो आणि तोपर्यंत ऐश्वर्याचं काम झालेलं असतं. बरं, दुसऱ्या दिवशी आता इकडे मंगळागौरीचा सण असतो आणि त्याच दिवशी ओवी आता लताला दाखवते, ही बघा ही माझी आई आणि ही तिची आई. माझी आई अनाथ आहे, ती मधुभाऊंच्या आश्रमामध्ये होती. आता लगेचच लताचे डोळे उघडतात, म्हणजे म्हणजे जानकी माझी मुलगी आहे तर, असं म्हणत लता खूपच खुश होते. आणि त्यानंतर ती आता विचार करते, काही झालं तरीसुद्धा मी जानकीला सत्य सांगणार म्हणजे सांगणार, आज माझ्या मुलीची मी भेट घेणार म्हणजे घेणार. आणि डायरेक्ट लता आत येते. तोपर्यंत मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. इकडे मंगळागौरीला सुमित्रा जानकीवरती घर फोडण्याचा गाण्यामध्ये आरोप करत असते. त्याच वेळेला येते लता आणि लता मुलीच्या मायेने, आईच्या मायेने तिला जवळ घेते. हीच संधी साधत ऐश्वर्यावरून आता जे झुंबर आहे ते पाडण्याचा प्रयत्न करते. आता हा प्रयत्न यशस्वी होणार की जानकीला सत्य समजणार हे येणाऱ्या भागातच कळणार.